नमस्कार, आज आपण रक्षाबंधन स्पेशल एकदम झटपट तयार होणारी आणि हलवाईपेक्षाही चविष्ट असे मोहनथाल बर्फी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आणि ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही अजिबात बाहेरून असे बर्फी विकत आणणार नाही, कारण घरीच एवढं छान असं बनवून तयार होतं. चला तर वेळ वाया न घालवता लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मोहनथाल बर्फी बनवण्यासाठी एका वाटीने आपल्याला 2 वाटी एवढं बेसनपीठ घ्यायचं आणि बेसनपीठ हे चाळून घ्यायचं. सुरुवातीलाच कुठली एखादी वाटी घ्यायची आणि त्यांनीच माप घ्यायचं. तर मी इथे ह्या वाटीने 2 वाटी एवढं बेसनपीठ, 2 वाटी बेसनपीठसाठी मी इथं ना 1 वाटी एवढं तूप आणि अर्धी वाटी एवढं दूध घेतलेलं आहे. तर तूप हे वितळलेलंच घ्यायचं आहे, म्हणजे याचं प्रमाण जास्त होत नाही. आणि त्याच वाटीने इथं अर्धी वाटी दूधसुद्धा घ्यायचं आहे. तर हे 1 वाटी तूप आणि अर्धी वाटी दूध एकदम परफेक्ट प्रमाणे. आता सगळ्यात अगोदर काय करायचं, ह्याच तुपातून आपल्याला 4 चमचे तूप याच्यामध्ये आपल्याला बेसन पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर फक्त 3 ते 4 चमचे इथं तूप टाकायचे. तर मी इथं 4 चमचे तूप टाकून घेतलेले आहे. आणि तूप टाकल्यानंतर हे सगळं तूप व्यवस्थित ह्या बेसन पिठाला आपल्याला चोळून घ्यायचं अशा पद्धतीने. तर बघू शकता अशा पद्धतीने हे तूप मी ह्या बेसन पिठाला चोळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता याचा कसा असा गोळा व्हायला लागलेला आहे ह्या पद्धतीने. आता लगेचच आपल्याला ज्या चमच्याने आपण 4 चमचे तूप टाकले त्याच चमच्याने इथं 4 चमचे दूधसुद्धा टाकायचे. म्हणजे आपण जेवढं तूप घेतले ना तेवढं दूधसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि दूधसुद्धा ह्या आपल्याला बेसन पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने छान असं चोळून घ्यायचं, म्हणजे आपलं छान अशी मोहनथाल बर्फी बनवून तयार होते. तर अशा पद्धतीने मी याला सगळं आता दूध आणि तूप चोळून घेतले. आता याला व्यवस्थित असं दाबून दाबून घ्यायचं आहे, असं दाबून ठेवायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 5 ते 10 मिनटं मस्त असं याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता 10 मिनिट झालेले आहेत आणि 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय छान असं सेट झालेलं आहे, आपलं बेसन मस्त असं मुरलेलं आहे. आता लगेचच काय करायचं, चाळणी असेल ना तर एखाद्या चाळणीने याला चाळून घ्यायचं, किंवा जर चाळणी नसेल ना तर मिक्सरच्या भाट्यामध्ये याला टाकून छान असं मिक्सर चालू बंद करत याला असं रवाळ आपल्याला वाटून घ्यायचं, जास्त बारीक नाही वाटायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी इथं याला बारीक बारीक असं वाटून घेतले आणि जास्तही बारीक नाही किंवा जास्त जाड नाही, अशा पद्धतीने जसं आपलं बारीक रवा असतो सेम तसंच याला वाटून घ्यायचं, एकदम रवाळ असं. तर बघू शकता तुम्ही याचं टेक्स्चर छान असं आपलं बेसन दिसू राहिलेलं आहे. तुम्ही चाळणीने चाळलं ना तरीसुद्धा काही हरकत नाही. चला तर लगेच आपण आता बर्फी बनवायला सुरुवात करूया. तर बर्फी बनवण्यासाठी ना इथं मी गॅसवर जाडबुडाची कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये आपण जे एक वाटी तूप घेतलं होतं ते तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्यातलं फक्त 2 चमचेसारखे तूप मी इथं साईडला ठेवले, म्हणजे जर गरज लागली तर आपण नंतर टाकून घेणार आहोत. आता हे तूप गरम झाल्यानंतर लगेच आपलं बेसन याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं या तुपामध्ये आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. बघू शकता सुरुवातीला ह्या बेसनाने सगळं तूप शोषून घेतलेलं आहे आणि याचा असा गोळा तयार झालेला आहे. पण जसं जसं बेसन भाजेल ना तसं तसं पातळ होतं आणि तूप साईडला सोडायला लागतं. तर बघू शकता थोड्या वेळाच्यानंतर हळूहळू आपलं बेसन नीट भाजायला लागलेलं आणि तूप असं साईडला सोडायला लागलेलं आहे.
तर बेसन भाजत असताना ना आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने बेसन सारखं असं भाजतं. आणि गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे, फास्ट गॅसवरती अजिबात भाजायचं नाही, तरच आपलं हे मोहनथाल बनणार एकदम छान असं बनतं. तर बघू शकता हळूहळू हे तूप तुम्हाला दिसत असेल असं साईडला सोडायला लागलेलं, बेसन असं हलकं व्हायला लागलेलं आहे. अजून जसं जसं भाजन ना एकदम हे पातळ होतं आणि पूर्ण तूप असं साईडला सोडतं. आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. मोहनथाळ बनवायचं म्हटल्यानंतर बेसन व्यवस्थित भाजणं हेच खूप महत्त्वाचं असतं, तेव्हाच आपलं मोहनथाळ मस्त असं छान बनून तयार होतं. तर बघू शकता हे तूप सगळं असं बेसनाने तूप साईडला सोडलेलं तुम्ही बघू शकता. मग असे किती घट्ट होतं बेसन, आता बघू शकता किती पातळ असं झालेलं आहे. म्हणजे आपलं बेसन मस्त असं भाजलेलं आहे आणि याचा सुगंधसुद्धा एकदम छान असा पसरलेला आहे. तर बघू शकता छान असं बेसन भाजलेलं आहे, परंतु आपल्याला आणखी याचा थोडा ना कलर बदलून घ्यायचा आहे, त्यामुळे असं सतत हलवायचं आहे. आता आपल्याला अजिबात असं सोडायचं नाही आहे, सतत हलवायचं आहे, नाहीतर बेसन हे खाली जळू शकते किंवा करपू शकते. त्यामुळं सतत हलवत आपल्याला थोडासा याचा कलर आणखी चेंज करून घ्यायचा आहे, म्हणजे दिसायलासुद्धा मोहनथाल बर्फी छान अशी दिसते. तर बघू शकता अशा पद्धतीने मी सतत हलवत राहिले, असं सतत हलवत याला भाजून घेणार आहोत. आता 1 ते 1.5 मिनिटानंतर छान असा कलरसुद्धा आलेला आहे बेसनाला. आता लगेचच काय करायचं आहे, आपण जे मगाशी अर्धी वाटी दूध घेतलं होतं त्यातलं थोडंसं दूध याच्यामध्ये टाकायचं आहे आणि लगेच असं फास्टमध्ये आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता दूध टाकल्यानंतर लगेचच बेसन थोडंसं असं घट्ट होतं. तर अशा पद्धतीने आता ह्या बेसनामधलं पूर्ण हे पहिलं आपण टाकलेलं दूध आटलेलं आहे. आता परत आणखी उरलेलं दूध आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा नीट याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता नीट असंच हलवत राहायचं आहे सतत आणि मिक्स करायचं आहे. तर बघू शकता हळूहळू बेसन असं याचा गोळा झालेला आहे. तर मग कसे पूर्ण बेसनाने आपलं तूप साईडला सोडलेलं आणि आता याचा बघू शकता तुम्ही असा गोळा झालेला आहे, म्हणजे आपलं बेसन आता व्यवस्थित भाजलेलं आहे. आता लगेचच काय करायचं आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण 5 ते 10 मिनिट असंच हलवत राहायचं आहे सतत आणि थोडंसं हलकंसं असं याला कोमट करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, कढई गरम असते, हे मिश्रण मग खालून करपण्याची किंवा खाली बेसन जळण्याची शक्यता असते, त्यामुळे अशा पद्धतीने हलवत राहायचे आणि थोडंसं थंड करून घ्यायचे. तर बघू शकता मी याला सतत हलवत असं हलकंसं आता कोमट करून घेतलेलं आहे. आता याला साईडला ठेवूया आणि लगेच आपण पाक तयार करून घेऊया. आता पाक बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये 1 वाटी साखर टाकून घेतली, नंतर त्याच वाटीने अर्धी वाटी एवढे पाणी टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला ही साखर पूर्ण वितळून घ्यायची, नंतर कमी गॅसवर 10 मिनटं शिजवून ह्या साखरेचा आपल्याला 1 तार एवढा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता साखर पूर्ण वितळलेली आणि ह्या साखरेमध्ये थोडासा असा कचरा दिसतोय, तर आपल्याला काय करायचं आहे, 1 चमचा एवढं दूध टाकायचं आहे. दूध टाकल्यानंतर पूर्ण साखरेतली घाण अशा पद्धतीने वर येते आणि आपला पाक हा स्वच्छ तयार होतो. बघू शकता मी पूर्ण हा कचरा साखरेतला काढून घेतलेला आहे. आता आपण पाक चेक करूया. तर पाक चेक करण्यासाठी प्लेटीमध्ये थोडासा पाक आपल्याला काढून घ्यायचा आहे. थोडासा थंड झाल्यानंतर असं बोटामध्ये घेऊन चेक करून बघायचं आहे. तर बघू शकता एक तारेची बनते, म्हणजे आपला पाक एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. आपल्याला एवढाच पाहिजे, याच्यापेक्षा जास्त पण नाही जाड किंवा पातळ पण नाही, अशा पद्धतीनेच पाहिजे. तर बघू शकता तार येते म्हणजे पाक तयार आहे.
आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा गरम गरम पाक आपल्याला थोडंसं थंड झालेला आपलं जे बेसन आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि पाक टाकत असताना लक्ष ठेवायचं आहे की गॅस अजिबात चालू ठेवायचा नाही किंवा कढई अजिबात गॅसवरती ठेवायची नाही. कढई गॅसवरून खाली उतरून घ्यायची आणि मगच पाक टाकायचा आहे, तरच आपला हा मोहनथाल बर्फी जी बनणार आहे एकदम नरम बनन आणि एकदम मस्त सॉफ्ट अशी बनवून तयार होईल. तर अशा पद्धतीने नीट मिक्स केल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर टाकून घेतली. थोडीशी वेलची मी साखर टाकून थोडीशी अशी बारीक करून घेतली, ती टाकून घेतली. आता छान असं एका ठिकाणी गोळा झालेला आहे. आता लगेच एखाद्या प्लेटीला किंवा एका ताटाला खाली थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपले मिश्रण टाकून घ्यायचं. तर मिश्रण टाकल्यानंतर आपल्या अजिबात याला चमच्याने सेट करायची गरज लागत नाही, ते आपोआप सेट होतं अशा पद्धतीने. आता लगेच याच्यावरती मी थोडेसे असे बदाम कट करून घेतले, ते टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूट्स लावू शकता किंवा असं सुद्धा ठेवू शकता. त्या ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर थोडंसं चमच्याने असं दाबून घ्यायचं म्हणजे छान असे सेट होतील. आता 5 मिनिटानंतर लगेच याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता मी इथं चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊ राहिले. तुम्हाला ज्या आकारामध्ये कट करायचं त्या आकारात करू शकता. आणि तुम्हाला कट करण्यावरून दिसत असेल किती छान आपली बर्फी बनवून तयार झालेली आहे, एकदम हलवाईसारखी आणि सेम मार्केटमध्ये दुकानामध्ये भेटते सेम तशीच झालेली आहे. आणि चवीला तर एवढी छान लागते ना, हलवाईपेक्षाही चविष्ट आपली ही बर्फी घरीच बनवून तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करा. मी गॅरंटी देऊन सांगते अजिबात चुकणार नाही. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताना सबस्क्राईबसुद्धा करा. आणि ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये आणि नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा आणि नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. बघू शकता किती मस्त टेक्स्चरसुद्धा आलेले आहे, अगदी तोंडात टाकताच विरघळेल एवढी मऊसूदसुद्धा बनवून तयार झालेली आहे. आणि चवीला तर मी काय सांगू, नक्की बनवून बघा तुम्ही. तुम्ही बनवा, खा आणि मग मला नक्कीच सांगा. तुम्हाला एक बर्फी तोडून दाखवते, तर तुम्हाला तोडण्यावरून सुद्धा लक्षात येईल किती मऊसूद झालेली आहे, एकदम छान झालेली आहे. तुम्हीसुद्धा ह्या रक्षाबंधनाला नक्की बनवून बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. रेसिपी जास्तीत जास्त शेअरसुद्धा नक्कीच करा. चॅनलवरती नवीन असताना सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.